नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल बघतच असेल की बारशेत सतेवाडी होंडावाडी तागवाडी या रस्त्यासाठी पैसे हे भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्याने द्यायचे, भारतीय जनता पार्टीने द्यायचे आणि त्याचं श्रेय घेण्याचं काम हे शेतकरी कामगार पक्ष करणार. तर मित्रांनो, काय नक्की प्रकरण हे तुम्हाला सांगणं मला अगत्याचं आहे. मित्रांनो, अलिबाग तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरघर हद्दीतील वॉर्ड क्रमांक चार मध्ये बारशेत सतेवाडी होंडावाडी तागवाडी या चार वाड्या आहेत आणि गेले शहात्तर वर्ष देश स्वतंत्र झाला तरी सुद्धा त्यांना जायला अजूनपर्यंत पक्का रस्ता नाही आहे. त्या दृष्टिकोनातून गेले कित्येक वर्ष मी चार ते पाच वर्ष या रस्त्यासाठी आवाज उठवतोय, म्हणून त्या रस्त्यासाठी अजूनपर्यंत कोणीही शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांनी निधी वगैरे कधी दिलेला नव्हता, पक्का रस्ता त्यांना करून दिलेला नव्हता. गेले कित्येक वर्ष शेतकरी कामगार पक्षाची रायगड जिल्हा परिषदेमध्ये सत्ता होती. परंतु मित्रांनो, मागच्या अधिवेशनामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांनी आदिवासी मंत्री आहेत भारतीय जनता पार्टीचे विजयकुमार गावित यांच्याकडे ह्या रस्त्याच्या निधीसाठी मागणी केली असता त्यांनी तात्काळ त्या रस्त्याला निधी दिला.
अलिबाग तालुक्यातील मोरंडे ते वाईस बारशेत या रस्त्याची मागणी मी अनेक वेळा करतो. मंत्री महोदय, आपल्याला पण मी पत्र दिलं होतं आणि मी आलो होतो स्वतः आपल्या चेंबरमध्ये.
कितवा?
या माझी छोट्या मोठ्या पाच वाड्या आहेत, तर त्याला तरतूद करणार का? मी आपल्याकडे आलो होतो तो डीपीडीसी मधनं मी याला तुमची शिफारस पाहिजे. पण मला वाटतं तुम्ही जवळ पंचवीस वर्ष मंत्री या ना त्या कारणाने आतच मी तुम्हाला एकच पहिल्यांदा काम सांगितलं ते पण तुम्ही करत नाहीयेत.
हे काय यांना त्या कारणाने म्हणजे काय? हे काढून टाका.
हा,
यांना त्या कारणाने असं घालू नका, काढून टाका ते. हा हा चला. हा
तो उपमुख्यमंत्री महोदय, मी काय त्याला त्याचं अभिनंदन करतो, ते कायम आहेत ना मंत्री, सभापती महोदय. तर त्याबाबत मला ठोस असा निर्णय या प्रश्नाच्या माध्यमातून आपण द्याल का?
दे.
सभापती महोदया, सन्मान्य सदस्यांनी कातकरी वाड्यांबद्दलचा हा प्रश्न विचारला आहे. ही गोष्ट खरी आहे की कातकरी वाड्यांसाठी आम्ही स्पेशल फंड ठेवलेला आहे आणि त्याच्यासाठी मी सप्टेंबर महिन्यामध्ये त्या भागातील सर्व कातकरी संघटना आहे, तिथले अधिकारी आमचे, त्यांच्याबरोबर आम्ही बैठक घेऊन त्यांना सांगितलं की कातकरी समाजासाठी एक आराखडा तयार करून द्या, जेणेकरून त्यांना घरं असतील, इतर काही योजना आहे, तिथे मूलभूत गरजा आहे, या सर्वांसाठी आम्ही आराखडा तयार करून त्यांच्याकडे मागितला आहे आणि दुसऱ्या बाजूला आम्ही त्या ठिकाणी ठक्कर बाप्पा ही योजना लागू केल्यामुळे माढा, मिनी माढा एरियामध्ये किंवा ओ टी एस पी एरियामधले जे कातकरी समाज असेल किंवा इतर आदिवासी बांधव आहे त्यांना तिथल्या मूलभूत गरजासाठी सुद्धा आम्ही निधी उपलब्ध करून त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर सन्मान्य सदस्यांनी म्हटलं की डीपीटीसी डीपीटीसी मध्ये त्यांना ते निधी उपलब्ध करून माझं पत्र हवं आहे, ते पत्र निश्चितपणाने देऊ, पण आम्ही सध्या त्या ठिकाणी डीपीटीसीला सुमारे तीन कोटी बासष्ट लक्ष रुपये आम्ही वर्ग केलेले आहे, तर त्याच्यामुळे त्या ठिकाणी तेही होऊ शकेल. सन्मान्य सदस्यांचं म्हणणं आहे की कातकरी समाजाच्या समाजाबरोबर सन्माननीय आमदार महोदयांची बैठक निश्चितपणाने घेईल.
कॉपी मागा ना पटकन.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की त्या रस्त्याच्या कामाला आता सुरुवात होणार आहे. त्या दृष्टिकोनातून मित्रांनो तिथे आजूबाजूला खडी टाकलेली होती आणि त्या खडी टाकल्याच्या नंतर मी त्याच्यावर जाऊन बारा तारखेला ते व्हिडिओ बनवलेला होता. आज दिनांक वीस आहे, म्हणून ग्रुप ग्रामपंचायत बोरघर हद्दीतील वॉर्ड क्रमांक चार मधील शेतकरी कामगार पक्षाचे नेते मधुकर ढेबे यांनी त्या कामाच्या शुभारंभासाठी सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे. मोरुंडे ते सत्यवाडी, तागवाडी, होंडावाडी व बारशेत या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता शेकाप महिला आघाडी प्रमुख आदरणीय सौ चित्रलेखा ताई पाटील यांच्या उपस्थित होणार आहे. तरी आपण सर्वांनी मोरुंडे येथे आवर्जून उपस्थित राहावे. मित्रांनो, मला एकच कळत नाही की ज्या शेतकरी जो शेतकरी कामगार पक्ष भारतीय जनता पार्टीला शिव्या देतो त्या शेतकरी कामगार पक्षांनीच्या आमदार जयंत पाटील यांनी प्रश्न विधान परिषदेमध्ये उपस्थित केल्यावर तात्काळ त्या रस्त्याला निधी मिळतो. शहात्तर वर्षे शेतकरी कामगार पक्षाने त्यांना रस्ता देता आला नाही देश स्वतंत्र होऊन, आणि त्याचं श्रेय घेण्यासाठी आता हे तिथे जाऊन त्याचा कामाचा शुभारंभ करणार, नारळ फोडणार. मला एकच कळत नाही की ज्या पक्षाला भारतीय जनता पार्टीला तुम्ही शिव्या देता आणि त्याच भारतीय जनता पार्टीने निधी दिलेला एवढ्या वर्षी तुम्हाला देता आला नाही, त्याच्या कामाचं श्रेय मात्र तुम्ही घेता की रस्ता हा आम्ही आणला. तर मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, कधीही पुराव्याशिवाय मी बोलत नाही आणि त्या दृष्टिकोनातून अशा पद्धतीचं एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत बनवून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवावी, जेणेकरून ज्या पक्षाने निधी दिलेला आहे त्याचं नाव यायला पाहिजे. याच्यामध्ये मधुकर ढेबे यांनी जर असं टाकलं असतं की सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे आदिवासी मंत्री विजयकुमार गावित यांना विधान परिषद शेकाप आमदार जयंत पाटील यांनी विनंती केल्यामुळे बारशे सत्यवाडी हुंडावाडी तागवाडी या रस्त्याला तात्काळ निधी मंजूर केल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि आज त्या कामाचा शुभारंभ आमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या महिला नेत्या चित्रलेखा पाटील करणार आहेत. तर असं मित्रांनो जर काही ही जर पोस्ट असती तर खऱ्या अर्थाने त्या रस्त्याला ज्यांनी कुणी निधी दिलेला आहे त्याला न्याय मिळू शकला असता, परंतु शेतकरी कामगार पक्ष असं काही करणार नाही, कारण प्र प्रत्येक पक्ष हा स्वतःला श्रेय घेण्यासाठी पुढं जात असतो. परंतु सत्य परिस्थिती काय असते ही मीडियाच्या माध्यमातून दाखवणं पत्रकाराचं काम असतो. म्हणून हा एक मित्रांनो छोटासा व्हिडिओ बनवला, याच्यामध्ये मला जास्त काही सांगायची काय आवश्यकता वाटत नाही. निधी कोणी आणलाय आणि त्याचं श्रेय कोण घेतंय हीच फक्त महत्त्वाची गोष्ट आहे. असो मित्रांनो, आज रस्त्याच्या कामाचा शुभारंभ जर झाला असला तरी पण मोरोंड्यापासून ते तागवाडीपर्यंत जा सत्यवाडीपर्यंत जायला पक्का रस्ता नाही, तिथून त्या चार वाड्यांना सुद्धा पक्का रस्ता नाही. हा रस्ता एवढा लांब आहे की या ऐंशी लाखामध्ये याला जो काही निधी दिलेला आहे ह्याच्यामध्ये हा रस्ता होणार नाही. पण तरीसुद्धा कुठेतरी आता ग्रामपंचायत निवडणूक आलेल्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे असं शेतकरी कामगार पक्षाला वाटत असेल, कारण का वॉर्ड क्रमांक चार हा नेहमी शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि तो आता हळूहळू ढासळायला लागलेला आहे. तर त्या दृष्टिकोनातून हा एक छोटासा व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर माहिती पोहोचवली आणि सगळ्या पुराव्यासकट पोहोचवलेली आहे. त्याच्यामुळं उगाच शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मला शिव्याश्राप देण्यामध्ये काही अर्थ नाही. जर तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर तुमचा हा विधान परिषदेतील भाईंनी निधी ज्याच्या भाजपकडे मागितले त्याचा पुरावा तिथे स्वतः आहे. म्हणून मी वारंवार सांगतो मित्रांनो की एक असा पक्ष असायला पाहिजे. आता शेतकरी कामगार पक्ष जर आपण सत्तेमध्ये आम्हाला निवडून द्या म्हणून सांगतो, परंतु शेतकरी कामगार पक्ष हा नेहमी विरोधात असतो. त्यांना सत्तेतील जे पक्ष असतात त्यांच्याकडं निधी मागायला लागतो, त्यांच्याकडे पैसे मागायला लागतात विकास कामासाठी. त्याच्यामुळे सत्तेतील आमदार असला तर तो लगेच त्याच्या मतदारसंघामध्ये काम करतो, सत्तेतील जर मंत्री असला तर तो लगेच त्याच्या मतदारसंघामध्ये काम करतो. मग आपण निधीच आणू शकत नाही, आपण कधी सत्तेमध्ये असूच शकत नाही आणि असलो तरी पण जास्त आपल्या मतदारसंघाचा विकासच करू शकत नाही. तर शेतकरी कामगार पक्षाला अलिबाग मुरुड मतदारसंघ मतदारसंघामध्ये रायगड जिल्हा परिषदेमध्ये सध्या असायला कशाला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून आता सध्या भारतीय जनता पार्टी या रायगड जिल्ह्यामध्ये सपाट्याने वाढत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर की याच्या पुढे शेतकरी कामगार पक्ष हा मायक्रोस्कोप जरी लावला तरी पण तो दिसणार नाही. अशा पद्धतीची सध्या परिस्थिती शेतकरी कामगार पक्ष असताना सुद्धा त्यांना अजूनपर्यंत सत्ता पाहिजे. ठीक आहे, प्रत्येक पक्षाचं ते स्वप्नच असायला पाहिजे, परंतु तुम्हाला एक दीड किलोमीटरचा रायगड जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणारा रामराज रस्ता अजूनपर्यंत बनवता आला नाही. मित्रांनो, तीस वर्ष रस्ता झाला नसेल, त्यापेक्षा अधिक कार्यकाल सुद्धा झाला असेल. या दृष्टिकोनातून त्याला सत्याहत्तर लाख रुपये नाबार्डच्या माध्यमातून निधी मंजूर झालेला आहे आणि त्याचं जे काही एस्टिमेट आहे ते पी डब्ल्यू डीने बनवलेलं आहे. तो रस्ता अजूनपर्यंत ऑगस्टला त्याची टेंडरिंग झाल्यानंतर अजूनपर्यंत रस्त्याचं काम होत नाही आहे. मी दोनदा पी डब्ल्यू डीचे कार्यकारी अभियंता सुखदेव यांना कॉल केलेला होता, कालसुद्धा त्यांना कॉल केला आणि त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की हा रस्ता खऱ्या अर्थाने पी रायगड जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येतो आणि तरीसुद्धा आता आम्ही त्याचं एस्टिमेट वगैरे बनवलेलं आहे आणि सगळ्या गोष्टीचा ताप आम्हाला सहन करायला लागतोय. तर मित्रांनो, अशा पद्धतीच्या अधिकारी वर्गांना सुद्धा माहिती आहे की हा पीठ रस्ता रायगड जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येत होता, परंतु गेली चार वर्षे एवढा मी प्रमाणात मोठ्या प्रमाणात आवाज उठवला की तो कुठल्या तरी योजनेच्या माध्यमातून मंजूर झाला आणि त्या संबंधित त्यांनी सांगितलं की जो कोणी हा रस्त्याचा कॉन्ट्रॅक्टर आहे तो अजूनपर्यंत कामाला विलंब करतो, त्याला आम्ही पत्रसुद्धा पाठवलेलं आहे, लवकरच तो काम चालू करेल, अशा पद्धतीचे मित्रांनो एक चित्र आहे. तर एक छोटासा व्हिडिओ मित्रांनो बनवला. ठीक आहे, तुम्ही नारळ फोडा, शुभारंभ करा, त्याच्याबद्दल वादच नाही, परंतु जो ज्याने कुणी निधी दिलेला आहे, ज्या भारतीय जनता पार्टीने निधी दिलेला आहे त्याचा सुद्धा आभार त्याचा सुद्धा आभार शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या चित्रलेखा पाटील ह्या नारळ फोडताना मानतील असं माझं वैयक्तिक मत आहे. ते सुद्धा आदिवासी मंत्री आहेत. तर मित्रांनो, हा एक छोटेसे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी इथेच थांबतो. जर का आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.